विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील विशेष करून हद्दवाढ भागात नागरी सुविधेबाबत प्रश्न उपस्थित होत आहे. दक्षिणमधून इच्छुक असलेले सोमनाथ वैद्य यांनी हद्दवाढ भागात मूलभूत सुविधांसाठी निधी देण्याची मागणी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. या हद्दवाढ भागातील भारतीय जनता पार्टीचे माजी सभागृह नेते तथा आमदार सुभाष देशमुख यांचे कट्टर समर्थक मानले जाणारे श्रीनिवास करली यांनी सोमनाथ वैद्य यांना पत्र देऊन पाठिंबा दर्शवला आहे. त्याच करलीबाबत आता त्यांच्या प्रभागात प्रचंड नाराजी आहे. नीलमनगर भागातील इंगळे वस्ती ते आशा मराठी शाळेकडे जाणारा रस्ता अतिशय खराब झाला आहे. एक पाऊस जरी झाला तरी चिखल होऊन कोणतेही वाहन यावरून जात नाही. नागरिकांना चालत जाणे सुद्धा मुश्किल झाले आहे. वाहने घसरून पडल्याने अनेकांचे छोटे मोठे अपघात झाले आहेत. या चिखलातून वाट काढताना वृद्ध, महिला यांचा तोल जाऊन अनेक जण जखमी झाले आहेत. या भागातील नागरिकांनी नगरसेवकांच्या कारभारावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सांगा श्रीनिवास करली, आम्ही करायचे कसे, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. मुळात श्रीनिवास करली हे मागील अनेक वर्षांपासून भाजपचे नगरसेवक आहेत. मागील काळात त्यांना सभागृह नेतेपदाचे बक्षीस सुभाष देशमुख यांनी दिले. मग सभागृह नेत्यांचा निधी गेला कुठे? या भागाचे आमदार सुभाष देशमुख यांनीही दिलेला निधी गेला कुठे? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.
जाल
पोरांना शाळेला जायला यायचा प्रॉब्लेम आहे.
हां.
चिखल असल्यामुळे पाय घसरून पोरं पडते, म्हाताऱ्या माणसाला जायला यायला रस्ता नाही. जरा सरळ बी आहे.
इंगळे वस्ती कुठलं वाहन येत नाही, काय नाही. मी तर पडले, माझ्या पायाला असं बँडेज घातलेत, मला चालताच येत नाही.
अरे बापरे! हां.
आज मी दोघं बोलायचं म्हणून कसं बसं बाहेर आले मी. आता दवाखान्याला खर्च कोण करणार?
आता इथून कोण नेऊन टाकेल?
नगरसेवक सांगितलं तर ऐकत नाही.
हा, गॅसवाला आले तर.
बरंच राहिलं की परदेशी वसुली करायला येतात आणि टॅक्स तर डबल टिबल देतात.
हां. हां.
पाणी नळ नाही, रस्ता नाही, तरी सुद्धा पाण्याचं बिल दिलेत आम्हाला.
हां. म्हणजे तुम्हाला खूप अडचण येत आहे.
कचरा गाडी येत नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.